नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. शेकडो कार्यकर्ते व हजारो गाड्यांचा ताफा घेऊन मोठा नेता मातोश्रीवर. मित्रांनो, झालाय मोठा पक्षप्रवेश. काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना एकटं पाडण्यासाठी भारतीय जनता पार्टीने सर्व ताकद पणाला लावली. शिंदे गटाच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीने शिवसेनेचे दोन तुकडे केले. तसेच सत्तेतून दुरुपयोग करून शिवसेना हा पक्ष सर्वोपरी एकनाथ शिंदे यांना बहाल केला. शिवसेना चोरली, शिवसेनेचे पक्षचिन्ह सुद्धा चोरलं, परंतु तरीही उद्धव ठाकरे खचले नाही, हरले नाही. संपूर्ण महाराष्ट्रभर झंझावाती दौरे करत आहेत. महाराष्ट्रभर होत असलेल्या सभामधून जनतेने मिळालेले उद्धव ठाकरेंना प्रेम बघता आपल्या लक्षात येईल की खरी शिवसेना कुणाची. त्यामुळे आता उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत मोठे पक्षप्रवेश होताना आपल्याला दिसत आहेत. असा एक दिवस नाही की ज्या दिवशी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश होत नाहीत. मित्रांनो, तर असाच एक महत्त्वाचा पक्षप्रवेश आता ठाकरे गटाच्या शिवसेनेमध्ये झाला आहे. मोठा नेता ठाकरेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश करत आहेत हजारो गा कार्यकर्त्यांसोबत. मित्रांनो, बातमी येते छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी शिंदे गटाचे आमदार व मंत्री संदीपान भुमरे यांना सर्वात मोठा धक्का बसणार आहेत. संदीपान भुमरे यांचे कडवे विरोधक व त्यांना तोडीस तोड उत्तर देणारे दत्ता गोर्डे आपल्या मूळ पक्षात म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये आपल्या हजारो कार्यकर्त्यांसह जाहीररित्या पक्षप्रवेश करत आहेत. यामुळे आता पैठण तालुक्यात शिंदे गटाचे आमदार संदीपान भुमरे यांना दत्ता गोर्डे यांच्या रूपाने मोठे कडवे आव्हान या ठिकाणी असणार आहेत व तसेच ठाकरे गटाची ताकद या ठिकाणी मजबूत होताना दिसत आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, दत्ता गोर्डे हे संदीपान भुमरे यांना आव्हान देण्यास सक्षम ठरतील का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.